नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आज आहे अक्षय तृतीया दिवस आणि आजच्या दिवशी खरंच सगळ्यांनी काही ना काहीतरी गोडधोड करा मस्तपैकी. ज्यांना काही खरेदी करता येते ते खरेदी करा, कपडे वस्त्र काहीही खरेदी करू शकता तुम्ही, दान धर्म करू शकता. आजच्या दिवशी जे आपले गेलेले पूर्वज आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आजच्या दिवशी पुरणपोळीचं जेवण करून त्यांना जेवू घालू शकता. जे काही तुम्ही वर्षातून एकदा त्यांना जेवायला बोलवतायत ते करू शकता तुम्ही. आणि आजचा दिवस खरंच खूपच चांगला असतो. विष्णू लक्ष्मी नारायणाला आपण पूजापाठ केली पाहिजे, श्रीकृष्णाला, म्हणजे जे काही तुम्हाला करता येईल ते आजच्या दिवशी केलं पाहिजे. आणि खरंच म्हणजे आजचा दिवस पासून पुरणपोळी खायला काही लोक सुरुवात करतात. तर आज आपल्याही वृद्धाश्रमामध्ये आपण पुरणपोळीचा बेत केलेला आहे आणि आमचं पुरण बाकीची कामं होत आलेली आहेत, कारण ऊन खूप लागते म्हणून आम्ही लवकरच पुरणाचा स्वयंपाक करून घेतोय आत्ता. आणि बराचसा स्वयंपाक होत आलाय आमचा. आणि आजच्या दिवशी आपल्या शोध वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांकडून तुम्हाला भरभरून आशीर्वाद आहे. रस करायचा आहे तर खूप मस्त असे आंबे आहेत आणि आंब्याचा रस बनवूया आपण. हे आम्ही चुलीमध्ये कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे आमटीसाठी. आमटी करायची राहिलेली आहे आमची, तर रस आणि आमटी अजून राहिलेली आहे करायची. आत्ता भजे वगैरे तळून घेतलेले आहेत आम्ही इकडं, पापड वगैरे करून घेतले, सगळं तळून घेतले. पुरण वाटलेलं आहे, पुरण इथंच ठेवले वाटतं ना वाटून बाहेर.
नाही, पुरण बाहेर
एका हे आहे आमटीची येळवणी आणि आमटीला थोडीशी डाळ पण काढलेली आहे, फोडणी द्यायचे मला. ह्याच्यामध्ये कालचं ताक आहे, तर आज दुपारी देणार आहे ताक ती. रात्री नाही का तूप कडवलं होतं, तर हे सगळं करून झालेलं आहे. वैशू ते पातेल्यामध्ये भरून ठेव भजे, पापडाची पिशवी बांधून ठेव. तर आज आहे पुरणपोळी आपल्या आजी लोकांना. तर वैशू गार पाण्यामध्ये रस आंबे टाके, रसाचे रस करूया थोडं थांब. हे आलेलं आहे डुगू, डुगूचं दूध खराब झाले वैशू, आणि डुगूचं खायचं पण संपले वाटीतलं. पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आज आम्ही इकडं विष्णूंचं मंत्र लावलं होतं, सगळं झालेलं आहे. सकाळची कामं, धुणं वगैरे सगळं धुवून टाकलेलं आहे. रात्री भाजीपाला आला होता, जरा भाजीपाला अजून आम्हाला निवडायचा आहे, निवडला नाही, आलेला भाजीपाला सगळा इथं तसाच ठेवलेला आहे. तर रात्री शेण आणलं होतं, तर खूप छान असं सारवून घेतले. सकाळी सकाळी रांगोळ काढलेली आहे सारवून. खरंच इतकं सारवल्यापासून ही दारी मस्त दिसतं ना, गजगज गज असं वाटतं, प्रसन्न. ही झाडं फुलांची इकडं कोण आहे, कोण कोण आहे म्हणता इकडं?
सगळे मीच आहे एकटी.
हा तूच आहे एकटी? हा,
मस्त गार हवा.
काही लोक खाली बसायची पहिलं, काही लोक वरी, पण आता फक्त एकटी मंदाई असते खाली, <laughs> ती वरती येतच नाही. आणि शेणाने सारवल्यामुळं खाली पण खूप छान वाटते बरं, गार, वरी तरी गरम होते. हे बघा आमचे भंडारी. पडचाल, आंघोळ झाली का? झाली? मस्त.
काय अवतार केलाय हा?
असं खरं
दाढी कठीण करायचं आहे. बघा छकुलीने कशी नवीन गाऊन घातल्या. बघू छकुली, उभी राहा. ते काय मी दुकान हा.
अक्षय तृतीया आहे आज. वर्षाचा वन सण साजरा असतो. पूर्वजांना जेवायला बोलवता. घडा त्याच्यावर पाच पानं, त्याच्यावर घडा ठेवते आणि पूर्ण पुरणपोळ्याचा स्वयंपाक करून पूर्वजांना नैवेद्य दाखवते आणि देवघरातले देवाची पूजा करते.
हा बघा, आज आहे अक्षय तृतीया म्हणजे आकिदी, बरोबर?
हा.
तर मंगलमावशीने थोडक्यातच सांगितलं की आज आपल्या पूर्वजांना पुरणपोळीचा, रसपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, जेवण घातलं जातं त्यांना आणि देवांना देवाची पूजा केली जाते. घरामध्ये कळस पूजला जातो, पूर्ण आंब्याची पानं वगैरे सगळं आणून खाली त्याच्या केळीचं पान ठेवून, आहे का नाही?
हा, कळस. हा. हा.
तर आशीर्वाद म्हणा तुम्हाला आमचा सगळ्यांचा.
आमचा सगळ्यांचा तुम्हाला आशीर्वाद.
आशीर्वाद. मग आपल्या इथं काय केलंय जेवायला?
पुरणपोळी.
होय मोनाजी?
आपल्या इथं पुरणपोळ्या चालल्यात आता, पापड, भजी सगळं.
<laughs> सगळं केलंय आपल्या इकडं बी. हा, खायचं मग काय पुरणपोळी? आम्हाला कसं सांगायचं पुरणपोळी?
असं म्हणायचं.
काय म्हणायचं छकुले? छकुलीचा अर्धच राहिला. छकुले, बघू इकडे.
बच्चाल बच्चाल.
बच्चाल बच्चाल, ये छकुले इकडं. हा, अग बाय, दोघी बोलणार आहेत आता. तू जा पुढं.
कुठं?
बच्चाल చెప్పలే అప్పుడు.
बोरटला.
पूर्ण पूर्ण పోలే పోలే బచ్చాలు బచ్చాలు.
బచ్చాలు.
ఆ.
బచ్చాలు.
బచ్చాలు బువ్వ.
కూర.
हा.
ఆలుగడ్డల కూర, వంకాయ కూర.
वांग्याचं भाजी.
బచ్చాల చారు.
हा.
చారు.
సాలు కడుపుసి కాళీ మోగ.
काय झालंय होटाला? होटाला काय झालं ग माझ्या बाईच्या?
कसं पुढे?
बघू बघू, दाखव मला, मला दाखव. हा, होट फुटला ग माझ्या बाईचा. ते ही लावू मोनाजी, तुला दिलेलं वॅसनेल दे ना थोडं.
మంటలేసి. మంటలేసి. చాలా బాగుంది.
हा?
మంచి.
आजीकडं आहे वॅसनेल लावायचं, वॅसनेल. हा, तिचे होट उन्हामुळं फुटले काय की ग, गरमीमुळं.
हा का.
हा, चरचर होईल होटाला.
మొత్తం దండ మిసిసి కిందికి లేపి సిసి.
मग करू दे, करू दे, करू दे, करू दे, जाऊ दे. ती सांगाले मग राहू दे. हां.
మంచి
हां, पाडगावकर आजी का बरं झोपले आहे? हा, पाडगावकर आजी बरे आहे का?
बरे.
बरं आहे. इकडं कलावती आजी काय करते बघूया आपण. काय करताय?
गाणे म्हणताय?
होय.
हे बघा, इकडं काही लोक येऊन गाणे म्हणतायत, बसलेत आणि गार वाटतं इथं. भामा, गार वाटतं ना इथं?
होय, गार आहे, होय.
हे फॉल सिलिंग केल्यामुळे ना, खरं सांगू का, अजिबात गरम होत नाही इथं. कसलं गार आणि बाहेरची खिडकी, फॅन पण लावत जावा.
गारच हवा येते. हा.
तर इकडं कलावती आजी कांदे काय बटाटे आहेत वाटतं.
कांदे आहेत का?
कांदे आहेत ना, नीट करते. तर झाले सगळी कामं तुमची?
हो, झाली.
झाले ना? चला, मला खाली.
आज आखेदी आहे आई.
हा, आज आकी दे, आकी दे आज.
आखेदी आहे. पुरणपोळी, रस, निवेद दाखवतात हा.
रस पण सगळं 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 करायचं. आणि तुम्हाला पण छानपैकी पुरणपोळी बनवलेली आहे जेवायला. मला आता आमटी फोडणी टाकायची आहे, रस करायचा आहे, पोळ्या करायच्यात अजून. होय म्हणून आजी कसलं पुस्तक वाचते? हा,
वारकरी.
वारकरी. मंगलमावशी?
विष्णू भगवान.
विष्णू भगवान. छान आहे, छान आहे. आजच्या दिवशी वाचावं. लक्ष्मी माता, विष्णू भगवान, श्रीकृष्ण, काय जे सापडेल ते करा, वाचा. हा, काय म्हणतायत मग कुमार मॅडम?
विचारा विचारा.
मस्त गाऊन घातले आज तुम्ही.
गाऊन घातली,
छान घातले गाऊन.
मस्त घातली गाऊन.
मस्त घातले. बरी आहे का तब्येत तुमची?
माझी तब्येत बरी आहे.
सगळे बरे आहेत का?
सगळे बरे.
सगळे बरे, सगळे आनंदात आहे.
सगळे बरे आहेत. सुशाला मावशी, अक्का बाहेर आहे की काय करताय तुम्ही? अक्षय तृतीयाच्या आणि आखिदीच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्या आजी लोकांचे खूप सारे आशीर्वाद आहेत. आशीर्वाद
आशीर्वाद, आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद.
सगळ्यांचा आशीर्वाद.
तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आहे इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा, आणि नेहमी राहणार. आणि तुम्हीही असंच ह्यांच्यावर प्रेम करत राहा. हाय का ना छकुल्या?
हो, बरोबर.
बरोबर.
हा, बरोबर. आनंद आनंद.
आनंद. हा, आज तर काय पोळीन रस आहे. आनंद आनंद.
आज पुरणाचं फळ आहे, आज खायचं.
हा, खायचं.
हो, आज आई केला पुरणाचं फळ आहे.
हा हा. <laughs> आता कुमार मॅडम कवर हात अशा करून थांबणार आता. हा, असंच करायचं का हात?
असंच करा.
खूप आशीर्वाद आहे बरं कुंभारचा तुम्हाला सगळ्याला. तुम्ही सगळेजण खूप प्रेम करता इथं राहणाऱ्या सगळ्या आजींवर, तर सगळ्यांचे खूप खूप आशीर्वाद आहेत.
हा,
चला.
आमची आई पण प्रेम करते आम्हाला.
हा, आई पण प्रेम करते सगळ्यांवर. चला,
नाही का, आपल्याला आई प्रेम करते मग.
जाऊ का आता मी?
आई आई.
कमान करा, लाईक करा, पण व्यवस्थितच पहा, विसरू नका.
व्यवस्थितच पहा, विसरू नका. चला, tata, bye bye.
आता bye bye.
Tata, bye bye, good night, thank you.